राज्यात ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा होताच सोलापूर शहरात शिवसैनिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. राज्यात ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत घोषणा होताच सोलापूर शहरात शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला. दत्त चौकातील सोन्या मारुती मंदिर येथे शिवसैनिक व मनसे कार्यकर्त्यांच्या वतीने आरती करण्यात आली. यानंतर फटाक्यांची आतिषबाजी करत ढोल ताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणा देत ठाकरे बंधूंच्या युतीचे स्वागत केले. संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यावेळी शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी बोलताना सांगितले की राज्याच्या राजकारणात ठाकरे बंधूंची युती अत्यंत महत्त्वाची आहे. येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये विशेषतः मुंबई आणि सोलापूर शहरात मराठी माणसाचा आवाज नक्कीच बुलंद होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
म्हणजे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री जात होता, परंतु गेल्या 10-12 वर्षापासून गुजरात्यांचे पाय चाटणं जेव्हापासून महाराष्ट्रातल्या काही नेत्यांनी सुरू केलं तेव्हापासून मराठी माणसाची गळचेपी मुंबईत होत होती, महाराष्ट्रात होत होती. त्यामुळे तमाम मराठी माणसाची इच्छा होती की ठाकरे बंधूंनी एकत्र यावं आणि या मराठी माणसाच्या इच्छेचा आदर राखून माननीय उद्धवसाहेब ठाकरे व माननीय राजसाहेब ठाकरे आज एकत्र आलेले आहेत. आज एकत्र येत आहेत न तोवर भाजपच्या शिंदे सेनेच्या पोटात असा काही पोटशूळ उठलेला आहे की शिवसेनेचा जालीम उतारा जेव्हा या निवडणुकीत आम्ही देऊ, त्याला हाबाडा म्हणतो आम्ही मराठीत, जेव्हा हाबाडा दिला जाईल तेव्हा हे जमिनीवर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि मराठी माणसाची मान मुंबई आणि महाराष्ट्रात उंचवल्याशिवाय राहणार नाही.
ठाकरे आणि उद्धवसाहेब ठाकरे यांनी जाहीर केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड आनंदाचा क्षण आहे. ज्या क्षणाची संपूर्ण महाराष्ट्र वाट बघत होता, आम्ही सगळे कार्यकर्ते वाट बघत होतो, तो क्षण आज आलेला आहे. आणि निश्चितपणे यापुढे मराठी माणसांना दिवस खूप चांगले येणार आहेत. कारण विकास काय असतो, त्या ठिकाणी विकास काय असतो हे नक्की दोन्ही भाऊ या महाराष्ट्राला दाखवून देतील. बाकीच्या पक्षासारखं जातीत भांडणं लावणं, धर्मात भांडणं लावणं, भावाभावात भांडणं लावणं, विकास हा त्यांच्यापासून कोसो दूर गेलेला आहे. तो विकास निश्चितपणे या ठिकाणी शेतकऱ्यांना सुखी करण्यासाठी, कष्टकरी वर्गाला सुखी करण्यासाठी, शहरातील आमच्या माता भगिनी असतील, वडीलधारी मंडळी, कामगार लोक असतील, या सगळ्या लोकांना त्यांचं चांगलं करण्यासाठी, त्यांचं भलं करण्यासाठी आज ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेनेची युती झालेली आहे.
यावेळी शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिता गायकवाड, जिल्हा प्रमुख अजय दासरी, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, शहर प्रमुख महेश धाराशिवकर, उपजिल्हा प्रमुख प्रताप चव्हाण, सुरेश जगताप, आबा सावंत यांच्यासह मनसेचे दिलीप धोत्रे, विनायक महिंद्रकर, प्रशांत इंगळे, अभिषेक रामपुरे, जैनुद्दीन शेख, जितेंद्र टेंभुर्णीकर तसेच शिवसेना व मनसेचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.